मंडळी नमस्कार. A B C news मराठीच्या या अर्थसंकल्पीय विशेष भागात मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आपल्याशी संवाद साधण्यासाठी या दुसऱ्या भागात देखील आहेत ज्येष्ठ अर्थतज्ञ, ज्येष्ठ बँकिंग तज्ज्ञ, महाराष्ट्र बँकेचे प्रशासक आणि अर्थसंकल्प किंवा आर्थिक कुठलीही बाब अगदी सोप्या, सहज आपल्याला समजेल, सामान्यांना समजेल अशा भाषेत उलगडून सांगणारे ज्येष्ठ अर्थतज्ञ माननीय विद्याधरजी अनास्कर सर. अनास्कर सर, मी पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो या भागात.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
आपण अर्थसंकल्पावर चर्चा करतो आहोत. अर्थसंकल्प उलगडून अतिशय व्यवस्थित आपण सांगितलं पहिल्या भागातही. आता दुसऱ्या भागात आपण चर्चा करताना सेवा क्षेत्राशी निगडीत काही गोष्टी, कारण सेवा क्षेत्र प्रचंड वाढीस लागलेलं आहे. मला छोटीशी कुठली गोष्ट हवी असेल तरी दारावरती झेप्टोवाला येतो, झोमॅटोवाला येतो, ब्लिंकिटवाला येतो.
हो.
हा, तर इतकं सेवा क्षेत्र झपाट्याने वाढतंय आणि त्याचीच त्याच्याच कुबड्या घेऊन आपण माणूस जगायला लागलाय आता. पण या सेवा क्षेत्राच्या दृष्टीनं म्हणावी तितकी तरतूद किंवा म्हणावं तितकं लक्ष या अर्थसंकल्पात दिसत नाही. आपल्या नजरेतून सांगा.
नाही, अगदी बरोबर आहे. तुम्ही जर योग्य मुद्दा तुम्ही उपस्थित केला तर एकंदर देशाचा जीडीपी जर तुम्ही बघितला गेला तर जीडीपीचा एक सर्वेक्षण अहवालामध्ये काल जो अहवाल जाहीर झाला आणि आर्थिक सर्वेक्षण अहवाल, त्यामध्ये त्यांनी सांगितलं जीडीपी पॉईंट तीन आणि सहा पॉईंट आठच्या आसपास राहील.
हम्म. हम्म.
आता यामध्ये तुम्ही जर बघायला जाल तर सर्व्हिस क्षेत्राचा हिस्सा, सेवा क्षेत्राचा हिस्सा पन्नास टक्के, वस्तू आणि सेवा यामध्ये हिस्सा पन्नास टक्के बसा आहे.
ओके. हम्म हम्म. हो हो.
त्यामुळे खरंच एक सेवा पन्नास टक्के आणि या सर्व्हिस इंडस्ट्री मुळे आपल्याला फॉरेन एक जास्तीत जास्त आपण ज्या सर्व्हिस क्षेत्रात कमवतो.
हम्म.
एकंदरीतच तुम्ही देशामध्ये बघायला जाल आपण आपण जे काही आपली खरंच पिढी खूप हुशार आहे, त्यामुळं त्यापासून कम्प्युटर हे असेल, I T असेल, तंत्रज्ञान असेल, त्यामध्ये आपले ग्राहक अमेरिका, कॅनडा, ब्रिटन या सगळ्याकडून आपण एक सर्व्हिस इंडस्ट्रीकडं ग्लोबली हे भारत हा एक खूप मोठा म्हणजे जगामध्ये सातव्या नंबरला आपण हा सातव्या नंबरला आहोत.
हो हो. हम्म हम्म. झपाट्याने.
सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून आपलं एक सातव्या नंबरला स्थान आहे.
हम्म.
तर मग त्यापासून जर पन्नास टक्के हिस्सा जीडीपी जर सेवा क्षेत्राचा असेल आणि त्या सेवा क्षेत्राला जर बजेटमध्ये स्थान नसेल आणि तर हे काय योग्य आहे असं मला वाटत नाही.
हम्म. हम्म.
कारण जीडीपी जर तुम्हाला वाढवायचा असेल तर संपूर्ण पन्नास टक्के हिस्सा ज्याचा आहे त्याला पण काहीतरी तुम्ही सवलती दिल्या पाहिजे होत्या, टॅक्सेशन मध्ये दिल्या पाहिजे होत्या, पण त्या न दिल्यामुळं सेवा क्षेत्र होईल.
हम्म. द्यायला. हम्म.
आणि असा एक मुद्दा मांडला जातो, तुम्ही आता बोल की आपल्या थोड्या थोड्या गोष्टीला सेवा क्षेत्र लागतं, अगदी बरोबर आहे.
हम्म.
तुम्हाला कुठल्याही घरात काही असेल तर अशा सेवा क्षेत्रामुळं एक खर्च वाढतो.
खर्च वाढ हं, हं.
व्यक्तीचा जरी खर्च वाढत असला, म्हणजे आज माझ्या घरामध्ये तुम्हाला सांगायला हरकत नाही, ती वस्तू जर सापडत नसेल तर पटकन आम्ही ब्लिंकिट मागवतो, पटकन ब्लिंकिट.
करेक्ट.
ती वस्तू आम्ही शोधायचा प्रयत्न करत नाही, शोधली तर ते पाच मिनिटात सापडते, पण आम्हाला माहिती असतं दोन मिनिटात ब्लिंकिट येतंय, पटकन ब्लिंकिट मागवतो.
बरोबर. हं, हं. सापडू शकतो. हो.
त्या व्यक्तीचा जरी खर्च वाढत असला तरी देखील एकंदर अर्थव्यवस्थेमध्ये तो पैसा असतो, त्यामुळे अर्थव्यवस्था गतिमान होत असते, थोडा खर्च वाढेल.
हं, हं.
म्हणजे माणसाची क्रयशक्ती ही क्रयशक्ती वाढली पाहिजे आणि त्याच्याकरताच तर टॅक्स बेनिफिट दिलाय, तुमच्या हातामध्ये पैसा उपलब्ध करून दिलाय, आरोग्यावर असेल कशावर असेल, तर सेवा क्षेत्र हे लक्ष देणं अपेक्षित होतं, पण सेवा क्षेत्राकडं या बजेटमध्ये थोडं दुर्लक्ष झालंय, म्हणावं तसं लक्ष दिलं नाही असं एक म्हणावं असं वाटतं.
हं. हो. खरं आहे, खरं आहे. हं, हं. हं. झाल्याचं. हं.
नक्कीच अगदी.
हं. सर, अत्यंत महत्वाचं महत्वाची भूमिका मांडली. मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही सहकार क्षेत्राशी निगडीत आहात, बँकिंग क्षेत्राशी निगडीत आहात आणि हे वर्ष पूर्ण आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून केंद्रानं जाहीर केलंय. हां, आणि अतिशय महत्वाची व्यक्ती केंद्रीय सहकार मंत्री पदावर आहे की ज्यांचा शब्द या मंत्रिमंडळात कुणीही डावलू शकत नाही, किंबहुना देशभरात कुणीही डावलू शकत नाही, सहकार क्षेत्रातला माणूस. आणि असं असतानाही या अर्थसंकल्पात सहकार क्षेत्राला मात्र वाटाण्याच्या अक्षत आपण ज्या अर्थाने म्हणतो तशा दाखवण्यात आल्या आहेत. काय कारण असावं?
ते कारण असं नाही, पण अपेक्षा या सहकार क्षेत्रातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची अशी अपेक्षा होती की आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे आणि सहकार मंत्रालय दोन हजार एकवीस पासून हे नवीन मंत्रालय सुरू झालं आणि त्याची धुरा हे अमित शहाजी सारख्या एक सक्षम, अत्यंत सक्षम नेतृत्वाकडे दिली गेली आणि त्याचे रिझल्ट आम्हाला दिसायला लागले होते.
हं. हो. सक्षम माणसं.
म्हणजे सहकार क्षेत्राबद्दल जे बावन्न त्रेपन्न जे इनिशिएटिव्ह घेतले गेल्या दोन तीन वर्षामध्ये, जवळ त्रेपन्न,
हं, हं. हो.
त्यामुळे ते खूप झपाट्यानं एक सहकार क्षेत्राकडं एक खरं म्हणजे साहेब सहकार ही शासन प्रणित चळवळ आहे. हे खरं म्हणजे तो हा प्रायव्हेट सेक्टर आणि पब्लिक सेक्टर यांच्यामधला दुवा येतो, यांचा सुवर्ण मध्य येतो खरा.
हो. हं. खरं आहे.
की आजपर्यंत प्रत्येक शासनाचं त्याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं.
हं, हं.
म्हणजे राजकीय लोकांना सहकाराचा एक एक आधार आहेच, त्याबद्दल वादच नाही, पण सरकारचं दुर्लक्ष झालं.
हं, हं. हो.
पण आता मात्र अमितजी शाह आल्यापासून एक शासन प्रणित चळवळ आहे, त्यामुळे शासनाकडून जास्तीत जास्त कुठल्याही बजेट मध्ये सहकारावर काहीतरी प्रोव्हिजन असे एक अपेक्षा आली होती.
हं, हं.
त्या दृष्टीने आम्ही असं म्हटलं होतं, खरं म्हणजे नागरी सहकारी बँका ज्या आमच्या आहेत त्यांना यापूर्वी आयकरात सवलत होती.
हं. हं.
एटीपीची एक सवलत असते, ती आयकरात त्यांना होती, ती परत आम्हाला मिळावी असं लॉजिकल आम्ही एक मागणं केलं होतं.
हं. हं.
लॉजिकल कसं, तुमच्या माध्यमातून माझं आवडतं क्षेत्र आहे, माझ्या क्षेत्राबद्दल मला बोलायला आवडेल, लोकांना पटलं पाहिजे की आम्हाला इन्कम टॅक्स सवलत का हवी आहे.
हं, हं.
तर ज्यावेळी आम्हाला इन्कम टॅक्स सवलत दिली मध्ये त्यावेळी रिझन दिलं होतं की आम्हाला प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग आहे आमचं, प्राधान्य कर्ज पुरवठा हा आम्हाला साठ टक्के होता आणि कमर्शियल बँकांना चाळीस टक्के होता.
हं. हो, हो.
मग त्यांच्यापेक्षा आम्ही वीस टक्के प्राधान्य क्षेत्राला आम्ही कर्ज पुरवठा करत होतो तळागाळातल्या लोकांना, म्हणून आम्हाला आयकरात सवलत होती. नंतर ते सवलत काढून घेतली. काढून घेण्यामागे की आता तुम्हाला पण आम्ही प्राधान्य कर्ज पुरवठा चाळीस टक्क्यावर आणलाय, म्हणजे कमर्शियल बँकांना ऍट आहात, ऍट पार आहात, म्हणजे आता तुम्हाला आयकरातल्या सवलतीची गरज नाही, त्यामुळे आमची सवलत काढून घेतली.
हं. हं, हं.
या तत्वानुसार बघायला जाल तर आता आम्हाला प्राधान्य कर्ज पुरवठा पंच्याहत्तर टक्के केलाय.
हं.
या सहकारी बँकांना पंच्याहत्तर टक्के केलाय, कमर्शियल बँकांना चाळीस टक्के आहे.
हो. पंच्याहत्तर टक्के बरं.
पूर्वी साठ टक्के सवलत होती, मग पंच्याहत्तर टक्के असताना तर सवलत हा आमचा एक फंडामेंटल अधिकार आहे, जन्मसिद्ध अधिकार आहे तो.
हं. हं.
त्यामुळं साठ टक्के असताना होती, चाळीस टक्के झालं म्हणून विड्रॉ केली, आता तर पंच्याहत्तर टक्के तुम्ही केले.
हं, हं.
त्यामुळे या भावनेने बघायला जाल तर आम्हाला ती सवलत मिळणं आवश्यक होतं, पण ती मिळालेली नाही.
हं. हं.
त्यामुळे संपूर्ण भारतातले एक नागरिक सहकारी क्षेत्र थोडंसं आशेवर होतं.
हं, हं. नाराज.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आमची जी एनसीडीसी आहे यात प्लस पॉईंट एक आहे की नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जी आमच्या सहकारी संस्थांना कर्ज पुरवठा करते, जी राष्ट्रीय स्तरावरती कर्ज पुरवठा करते.
हं, हं. हो. हं, हं.
सांगायला हरकत नाही, आज साखर कारखान्यांना त्याने कर्ज पुरवठा केला.
हं, हं.
आता त्या एनसीडीसीला, जिचं अमितजी शाह स्वतः अध्यक्ष, त्या एनसीडीसीला केंद्र शासनाने पैसे देण्याचा तरतूद केली, त्यांना पैसा पुरवला जाईल.
हं. हं.
त्यामुळे त्याचा उपयोग हे जे नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे त्याच्या माध्यमातून देशातल्या अडचणीतल्या सहकारी संस्थांना एक आर्थिक बळ दिलं जाईल, ते कर्ज पुरवठा केला जाईल आणि अत्यंत स्वस्त दरात करावा अशी अपेक्षा आहे.
हं, हं. हं.
आत्ता तेवढ्या दराने होत नाही, आता आठ पॉईंट चाळीस टक्के दराने होतोय तो, पण त्याच्यापेक्षा कमी इंटरेस्टनी कर्ज पुरवठा केला गेला तर या अडचणीत असणाऱ्या सहकारी संस्था निश्चितच वर येतील असं वाटतं.
हं, हं. हं, हं. हं. बरं.
त्यामुळं एनसीडीसीला मात्र त्यांनी आता सहकार क्षेत्रामध्ये ते एकच सहकार आज या बजेटमध्ये सहकार क्षेत्राबद्दल जे पॉझिटिव्ह आहे ते एनसीडीसीला त्यांनी आर्थिक तरतूद केलेली आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
त्यामुळे त्या माध्यमातून अडचणीत असणाऱ्या सहकारी संस्था निश्चितच बाहेर येतील.
ओके.
तर बँकिंग म्हणायला जाल तर बँकांबद्दल असं काही ठोस काही नाही, पण इनडायरेक्ट इफेक्ट जो आहे, इनडायरेक्ट या बजेटमध्ये जो जो काय म्हणजे फिनान्शियल इन्क्लुजन असेल, दुर्गम भागामध्ये बँकिंग सेवा देणं असेल, त्यामुळे ते मधली वाढ होणं, इनडायरेक्ट जो इफेक्ट आहे, हा तंत्रज्ञान असेल, या सगळ्या बँकिंग सेक्टरमध्ये त्या इनडायरेक्ट इफेक्ट मात्र होईल, पण थेट या सहकार क्षेत्रासाठी अपेक्षा होती थेट सहकार क्षेत्र, थेटचं काही मिळाली नाही, इनडायरेक्ट वर समाधान मानूया.
हं. हं. अप्रत्यक्ष. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आता एक एनसीडीसी वर दिले, त्याच्या माध्यमातून पुरवठा होईल अशी एक अपेक्षा आहे, पण सहकार क्षेत्र म्हणावं तसं मिळालेलं नाही एवढं नक्कीच.
हं, हं. हं, हं. नाहीये. नाही, बरोबर आहे सर. या तुलनेमध्ये लघु उद्योग आणि स्टार्टअप्सना थोडं बळ देण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय.
आता काय आहे, लघु उद्योगांना पण बळ दिलेलं आहे, त्यांचे पण एस एम ई ची डेफिनेशन आहे तीच बदलली आता.
हं, हं.
एफ त्यातली गुंतवणूक जी एक एक कोटी होती ती अडीच कोटी गेली आहे.
ओके. हं.
टर्नओव्हर मध्ये वाढ केली आहे. स्मॉल बिझनेसला, मायक्रोला, स्मॉल आणि सगळ्या मीडियम या सगळ्यांमध्ये जी काही गुंतवणूक आधी एक लिमिट होतं, त्या गुंतवणुकीची मर्यादा वाढवून टर्नओव्हरची मर्यादा वाढवल्यामुळं पन्नास लाखाची शंभर कोटी केली केली खाली म्हणजे मीडियमला, त्यामुळं अनेक इंडस्ट्री आज या एस एम ई या डेफिनेशन मध्ये बसल्यामुळं या त्यांना या एस एम ईचा जो काही फायदा आहे त्या इंडस्ट्रीला होणार आहे.
हं, हं. हं. हो. हं.
कारण का इथे एक कोटी होतं, तिथे एकदम तुम्ही अडीच कोटी केलं.
खरं आहे.
त्यामुळे ज्या मायक्रोमध्ये या इंडस्ट्री बसत नव्हत्या, का तर गुंतवणूक आमची भांडवली गुंतवणूक एक कोटीच्या अशा अडीच कोटीपर्यंतच्या सगळ्या इंडस्ट्री आज या मायक्रोमध्ये बसतील.
हं, हं. हं. हं.
त्याच्यानंतर स्मॉलचं, मीडियमचं हे त्यांनी लिमिट वाढवलेत आता.
बस, हो. हं.
लिमिट वाढवल्यामुळं नक्कीच त्यांना जे बेनिफिट मिळतील आणि एस एम ईचे बेनिफिट मिळाल्यानंतर त्यांना देखील त्याचा फायदा होणारच आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे अल्टरनेट जीडीपी वर त्याचा आहे, त्यामुळे जीडीपी सुधारण्यामध्ये त्याचा उपयोग होईल.
हो. हां.
त्यामुळे लघु स्टार्टअपला त्यांनी खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि त्यांनी परत असं केलं की आयुष्यात पहिल्यांदा जे व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांना देखील आज
हं, हं. हो, हो.
पैसे देऊ केले देऊ केले त्यांचा आजपर्यंत आम्ही मी बिझनेसमनच नाही, पण मला बिझनेस करायचा आहे असं त्या त्या लोकांकरता पण त्यांनी वेगळी प्रोव्हिजन केलेली आहे.
हं, केलेलं आहे. हो. हां. खरं आहे.
ही पण लोन आहे.
हं, हं.
पण मी तेच म्हटलो, माझी एक अर्थशास्त्राचा अभ्यासक म्हणून माझ्या मनामध्ये भीती हेच आहे की सगळं झाल्यानंतर हे कर्ज आहे, त्याची परतफेड
हं. हं, हं. हं. बरोबर.
झाली पाहिजे. पण परतफेड कशातनं झाली पाहिजे?
खरं आहे.
साहेब, बँकिंगचे एक तत्व आहे, परतफेड ही उत्पन्नातूनच झाली.
हं, हं.
त्याची ॲसेट जप्त, ती वसुली, हे सावकारी पटाम हे खरं नाही, आपलं काम नाहीये, ते बँकांचं काम नाही, शासनाचं पण काम नाही.
खरं आहे, खरं आहे. बरोबर. नाही आहे.
त्याकरता उत्पन्नक्षम केलं पाहिजे, त्याकरता नो how दिलं पाहिजे.
हं, हं, हं.
हा जो आम्ही स्टार्टअप ज्या नवीन या उद्योजकांना जो काय पैसा पुरवतोय त्याचं योग्य युटिलायझेशन, त्याची प्रोडक्टिव्हिटी, परतफेड ही याच्या पाठी त्याला उत्पन्नक्षम तो कसा होईल, हा एक पॅरलल ही जी आखणी करायला पाहिजे.
हं, हं. हो, हो. हं, हं. अ
नुसतं देऊन उपयोग नाही, ती दिल्यानंतर त्याचा विनियोग, त्याच्यावर कंट्रोल.
हं, हं.
आम्ही आमच्या बँकिंगमध्ये पण असं आहे की लोन दिल्यानंतर ते रेग्युलेट करणं हे खूप महत्वाचं असतं.
हं. रेग्युलेट.
आणि एक थोडासा दोष घेऊन आमच्या बँकिंग सहकार क्षेत्रामधल्या बँकिंगमध्ये दोष असा आहे, आम्ही कर्जदाराला दोनदाच भेटतो,
हं, हं. हं.
एकदा कर्ज देताना आणि दुसऱ्या वेळी कर्ज वसुलीच्या वेळी.
<chuckles> हं. वसुली काय.
त्यामुळे कर्ज हा कर्ज देताना त्या कर्जदाराला आम्ही देव वाटतो आणि वसुलीच्या वेळी आम्ही त्याला राक्षस वाटायला लागतो. पण ह्या मधल्या पिरियडमध्ये त्याचा व्यवसाय होतोय का होत नाही, त्याचा व्यवसाय नेमका कसा चाललाय, त्याचं कुठं डायव्हर्जन फंडचं होतंय का, किंवा काय त्याच्यामध्ये त्रुटी आहे, बँक किंवा कुठलेही सल्लागार म्हणून त्याच्या मदतीला कधी जातच नाही.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे असं ना, हे स्टार्टअप जे नवीन नवीन यंगस्टर आहेत, ज्यांनी स्टार्टअप उद्योग सुरू केलाय, त्यांना त्याच्यावर त्यांच्यावर सुपरविजन म्हणा, मी रेग्युलेट नाही म्हणत, रेग्युलेशन शब्द थोडा चुकीचा आहे, नियंत्रण नकोय मला, एक सुपरविजन.
हो, हो. हं, हं. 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 चुकीचं होईल. हं.
सुपरविजन खूप आवश्यक आहे आणि त्या सुपरविजन करता पिरियडिकली त्याच्यावर जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून आपण D I C industry centre त्यांच्या माध्यमातून त्यांचे रिटर्न भरून घे घेणं, त्यांच्यावरती कंट्रोल ठेवणं, कंट्रोल नाही सुपरवाईज करणं.
हं. हं.
तर आज तुम्ही बघाल, पूर्वीच्या काळी पण असे पंचवीस हजार रुपये कर्ज अनेक उद्योजकांना दिलं.
सुपरवाइज.
त्यातली अनेक लोकांनी कॅसेटचं दुकान टाक, कुठं काय टाक, कुठं.
हं, हं.
आज एकही not a single उद्योग तो पुढे सक्सेसफुल झाला.
हं, हं, हं.
पैसे सगळे.
हं.
शासनाचे पैसे गेले. शासनाने अनेक ठिकाणी तुमच्या आमच्या महाराष्ट्र शासनाने झुणका भाकर केंद्र टाकून दिली, हे टाकून दिलं.
हं. हो, हो.
सेल्फ सेल्फ त्याला रिलायन्स करायचं त्या माणसाला एक स्वतःच्या पायावर उभं करायचं.
हं. हं.
पण आज त्यातला एकही बिझनेस सुरू नाही. ते पैसे परत आले नाहीत.
हं.
कर्ज जरी असलं तरी त्याची नाही. त्यामुळं या स्टार्टअप जे आहे लोकांना सुपरविजनची एक यंत्रणा त्या त्या जिल्ह्याच्या लेवलला एक तयार करणं आणि त्याचं कंपायलेशन निर्णय प्रक्रिया राबवणं हे खूप महत्वाचं आहे असं एक स्वतःला एक वाटतं.
हं. हं, हं. वाटतं. अगदी रास्त भीती व्यक्त केली आहे सर तुम्ही. कारण हे जर जर तर योजना जर नाही यशस्वी झाल्या तर त्याच्यावरचा पैसा वाया जाईल, त्याच्यावरची गुंतवणूक वाया जाईल आणि या याचा नकळत अ, अप्रत्यक्ष परिणाम पुढच्या वेळेला सगळ्या आपल्या करवाढीमध्ये किंवा वेगवेगळ्या अप्रत्यक्ष करवाढीमध्येच होणार नाही का?
शंभर टक्के. कारण का शेवट नुकसान हा जी काही भरपाई आहे, आता कर्ज रूपाने तुम्ही देताय चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख कोटी रुपये खूप मोठा वाटतो.
हं.
पण उद्या उद्या जर हे जर नीट सिस्टमॅटिकली जर चाललंच नाही, हे स्टार्टअप इंडिया वगैरे सगळं ठीक आहे, पण उद्याच्या तरुणांनी याचा ज्यांना आवश्यकता आहे त्यांनाच याचा फायदा झाला पाहिजे.
हो. हं, हं. हां.
हा शासनाचा मनी आहे.
खरं आहे. हं.
म्हणजे आमच्या सहकारामध्ये अनेक शासनाने अनेक संस्थांना कर्ज दिलं, अनेक शुगर फॅक्टरी उभ्या राहिल्या, पण नंतर शासनाचं घेतलेलं हे परत करायचं असतं हे विसरली.
हो, हो. हं, हं. हं. खरं आहे, खरं आहे.
त्यामुळं स-, सहकाराचा स्वाहाकार झाला जो म्हणतायत, त्यामुळं हे सरकारला पैसा परत गेलाच नाही का? त्यामुळं भविष्य काळामध्ये सरकारने पण हात आकडता घेतला.
हं, हं.
सरकार का या साखर किंवा या सहकारी संस्थांना कर्ज देईना का, तर मागचं ट्रॅक रेकॉर्ड आहे.
हं, हं. हं, हं.
त्यामुळं एक स-, सरकारचा पैसा परत करायचा असतो, ही शिस्त, हे वैचारिक हे ही निर्माण झाली पाहिजे.
हं, हं. तेच तर.
त्याच्याकरता काहीतरी एक खूप चांगल्या प्रकारे आपण ज्यांना कसं म्हणतो त्याला, हा बिल्ड करणं, त्यांना प्रवाहात आणण्यामध्ये.
हं. धोरण.
फॉरेनला जाल तर बऱ्याच वेळेला तुम्ही असं उदाहरण दिलं जातं की रस्त्यावर एक वर्तमानपत्र विक्रीला ठेवलेले असतात, कोणी मनुष्य नसून नसतो, पण प्रत्येक जण तिथे पैसे टाकून वर्तमानपत्र घेतो.
हं.
कोणी ते कोणी बघत म्हणून दहा उचलून घेऊन नाही जात तिथं.
हो.
तर ही जी देशाभिमान, देशाकरता, त्यामुळं सरकारचा पैसा हा बुडवण्याकरताच असतो.
हो, हो, हो. शिस्त.
ही जी मानसिकता आहे ही जो जात नाही तो कितीही तुम्ही लोकांना समाधान वाटेल, नाही असं नाही, परंतु निश्चितच समाधान वाट-, वाटेल की मला मिळालं, पण त्याचा विनियोग असा प्रकारे केला पाहिजे की परत मला सवलत मागायची निर्माण झाली नाही पाहिजे.
हं, हं.
मिळाली मला.
हो, हो, हं.
नंतर मी त्यातनं एवढा स्थिरस्थावर झालो पा- पाहिजे की मला परत सवलतीची गरज नाही लागली पाहिजे.
हं.
अशा प्रकारे जर केलं, आजपर्यंत ते घडलं नाहीये.
गरज नाही लागली पाहिजे.
आजपर्यंत किती वेळा सवलत देऊ दे, सवलत मागणारे तीस लोक लोक नाही असं कुणीही नाही, पण त्यातनं काहीतरी एक शिस्त लागली पाहिजे अर्थव्यवस्थेला, या लोकांना.
खरं आहे, खरं आहे.
हा एक एक सामान्य माणसाची एक साधी अपेक्षा आहे, कळीचा मुद्दा आहे.
बरोबर. कळीचा मुद्दा आहे. सर, अर्थ अर्थसंकल्पाचं विश्लेषण करण्याच्या निमित्ताने तुम्ही अतिशय आपल्या समाजाची जो कळीचा मुद्दा आहे तो मांडलाय. मला त्यातनं असं निदर्शनास आलंय किंवा असं समजलं की साधारणपणे आपली अर्थसाक्षरता किंवा आपल्या समाजाला जोपर्यंत शिस्त लागत नाही, कारण होतं कसं, आपलं सरकार प्रचंड पैसा खर्च करतं, नवी ट्रेन काढतं, पण आपण तिथल्या काय बाथरूम मधल्या काही गोष्टी चोरून आणण्याच्या बातम्या आपण मागे वाचलेल्या आहेत. आपल्या मुळातच मानसिकताच आपली तशी आहे. तर सरकारी शाळांमध्ये समजा काय ब्रॉडबँड जरी बसवलं तर एखाद्याने उद्या चोरून नाही नेलं म्हणजे मिळवली. इतका जर माठपणा आपल्या काय वृत्तीमध्ये बसलेला असेल आपल्या भारतीय समाजाच्या, तर कितीही पैसा खर्च केला आणि म्हणून तो कर्ज काढून खर्च करू नये एवढंच तटस्थपणे आपल्याला एक सामान्य माणूस म्हणून वाटतं. अतिशय परखड, सडेतोड आणि व्यवस्थित अत्यंत सर्वसामान्य माणसाला समजेल अशा सोप्या भाषेत आपण सर विश्लेषण केलं, भूमिका मांडली. आपण एबीसी न्यूज नेटवर्कला आपला बहुमूल्य असा वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी थांबूयात. मनापासून धन्यवाद सर.
खूप खूप thank you, thanks a lot, thank you very much, thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.